श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 1 जुलै. आजचे बोधवचन. भगवंताबद्दल खरी जिज्ञासा उत्पन्न होणे ही खरी भाग्याची गोष्ट आहे. असा जिज्ञासू शिष्य भेटला तर संताला आपले स्वतःचे सार्थक झाले असे वाटते. श्रीराम. कोणताही जीव जन्मतः अगदी असहाय्य असतो. हळूहळू इतरांकडून अनेक गोष्टी शिकतो. खाणे, पिणे, चालणे, बोलणे, लिहिणे, वाचणे, खेळणे, जगाशी व्यवहार करणे अशा अनेक गोष्टी जगाकडून तो शिकतो. मरेपर्यंत तो विद्यार्थी असतो, म्हणजे शिकण्यासाठी गुरु करीत असतो. लौकिकातील ज्ञान, कला, विद्या, विज्ञान, क्रीडा इत्यादी विषयांचे ज्ञान देणारे ते गुरु होत. आध्यात्मिक ज्ञान देणारे ते सद्गुरू होत. लौकिक ज्ञान हे पोटासाठी जरूर असते. अन्न, वस्त्र, निवारा मिळून जगण्यासाठी लौकिक ज्ञान माणूस मिळवतो. लहानपणापासून इतरही त्यासाठी मदत करतात. मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहिला की आई-बापही सुटकेचा निश्वास टाकतात. आध्यात्मिक ज्ञानाचे असे नाही. त्या वाचून काही अडत नाही असे वाटते. प्रत्येकाच्या मनात आत्मज्ञानाची श्रद्धा उपजतच असते. भगवंताबद्दल जिज्ञासा असते, पण खरी जिज्ञासा नसते. अध्यात्म हा अतींद्रिय विषय असल्याने आणि जीव इंद्रिय सुखात रमल्याने जीवाला भगवंताचा विसर पडतो. तो जीव बद्ध समजावा. त्याला कर्माकर्म, धर्माधर्म, सत्शास्त्र, सत्संगती, सन्मार्ग काही कळत नाही. तो भक्ती, ज्ञान, देव, मोक्ष, साधन हे काही जाणत नाही. द्रव्य, दारा, प्रपंच या ठिकाणी त्याची बुद्धी घट्ट चिकटलेली असते.
परंतु रोग, दारिद्र्य, दैन्य, अपघात, स्वजनांचा आकस्मिक मृत्यू यांनी आघात झाल्यामुळे त्याची दृष्टी बदलते. त्याचे अंतरंग गदागदा हलते आणि भगवंताकडे जाण्याचा त्याचा मार्ग मोकळा होतो. देवपणा जागा होतो. त्याला पूर्वायुष्य आठवते. केलेल्या चुकांची, कुकर्माची लाज वाटते, वाईट वाटते, पश्चाताप होतो आणि परमार्थ साधण्याची बुद्धी होते. एकीकडे अनुताप आणि दुसरीकडे भगवंत प्राप्तीची तळमळ असते. असा जीव मुमुक्षु होय. गीतेमध्ये आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी असे चार भक्त सांगितले आहेत. आर्त म्हणजे कौटुंबिक, शारीरिक, आर्थिक इत्यादी आधीव्याधींनी पीडित असतो. आर्त हा मुमुक्षू प्रमाणेच असतो. भक्ती मार्गावरील ही पहिली पायरी. संकटसमयी जीवाला भगवंताची आठवण होते. कुंती ही भगवंताची आत्या होती. त्याच्याजवळ तिने विपदः संतु नः साक्षात, आमच्यावर सतत संकटेच येवोत असा वर मागितला. द्रौपदीनेही संकट समयीच कृष्णाचे स्मरण केले आणि त्याने द्रौपदीची लाज राखली. आर्तभक्तालाही त्याच्या प्रापंचिक जीवनात भगवंताचा असा आधार वाटतो. मनाने तो सावरतो. त्याच्या मनात आध्यात्मिक ज्ञानाविषयी आकर्षण निर्माण होते. अधिकाधिक ज्ञान मिळावेसे वाटते. भजन, पूजन, namsmaran, सत्संग अशा गोष्टी तो आवडीने करतो. आपल्या मनाने त्याची Sadhana सुरू असते, पण खरे समाधान मिळवण्यासाठी काय करावे हे सुचत नाही. त्याची आंतरिक तळमळ त्याला स्वस्थ बसू देत नाही. हा खरा जिज्ञासू भक्त. तो आध्यात्मिक ग्रंथ वाचतो, ब्रह्मज्ञान मिळवतो, पण या ज्ञानानेही तो असमाधानीच राहतो. त्याला वाटते शाब्दिक ज्ञानाने बडबड करता येते, पांडित्याने अध्यात्माचा पोकळ डौल मिरवता येतो. उलट त्याचा अहंकार वाढून तो भगवंतापासून दूर जातो. आध्यात्मिक ज्ञान जगता आलं पाहिजे. भगवंताशी एकरूप होऊन जगता आलं पाहिजे. शाब्दिक ज्ञानाने समाधान न झाल्याने असे ज्ञान जगणाऱ्या संतांकडे तो ओढला जातो.
ज्याप्रमाणे पांडित्य विसरून विवेकानंद हे परमहंसांच्या चरणी लीन झाले, चुकलेल्या वत्साची धेनूशी गाठ पडावी तसे त्यांचे झाले. परमहंसांचे संपूर्ण ज्ञान विनासायास विवेकानंदांना मिळाले. भगवंताबद्दल खरी जिज्ञासा विवेकानंदांना होती आणि असा भक्त भेटल्यावर परमहंसांनाही स्वतःचे सार्थक झालेसे वाटले. आकाशात दूरवर सूर्य असतो, पण त्याच्या प्रकाशाने चराचर उजळते. त्याप्रमाणे परमहंसांच्या ज्ञानप्रकाशाने विवेकानंदांनी विश्व उजळून टाकले. जिज्ञासू शिष्य आणि संत यांचा संयोग होणे ही आपल्या ही भाग्याची गोष्ट आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.